नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. चला, संडे संपत आला आणि आता उद्यापासून ना आपलं रुटीन स्टार्ट होणार ह्याची कुणकुण लागायला सुरू झाली. कोणाकोणाला संडे बोरिंग वाटतो? मला तर म्हणजे डोळे उघडल्यापासूनच असं वाटायला लागतं की अरे यार, झालं, संपलं आणि आता उद्यापासून परत तेच. दुनिया का नारा लगे रहो तुम, मंजिल का इशारा लगे रहो तुम. सो एनिवेज, आज मी पॉडकास्टचा पार्ट टू घेऊन आलेली आहे. तर आज आपण काही मोजके क्वेश्चन जे राहिले होते ते आपण आज घेणार आहोत. आणि चला मग, जास्त वेळ न दवडता आपण सुरू करूया आजच्या पॉडकास्टला. तर सगळ्यात पहिला क्वेश्चन जो मला लेट आला आहे पण मला खूपच इंटरेस्टिंग वाटला, तर त्या क्वेश्चनपासून आपण सुरुवात करूया. तो क्वेश्चन असा होता, रोस्टिंग करण्यासाठी तुला काही नेगेटिव्ह गोष्टी तुला पॉइंट आउट कराव्या लागतात किंवा तुला त्या शोधाव्या लागतात, म्हणजे शोधण्याची गरज पडत नाही, त्या मला दिसतातच. तर म्हणजे इन शॉर्ट नेगेटिव्ह गोष्टींकडे तुझं लक्ष जातं आणि डायरेक्टली ऑर इनडायरेक्टली तुझ्याकडनं ती एनर्जी कन्झ्युम केली जाते, तर त्याचे काही आफ्टर इफेक्ट्स असतात का किंवा काही तुला असं फील होतं का? तर रिअली व्हेरी इंटरेस्टिंग क्वेश्चन. तर ॲज सच म्हणजे असं म्हणाल की मला काही स्वतःला फिजिकली किंवा असं काही मेंटली काही ट्रॉमा होतो का वगैरे, तर जनरली नाही होत, अनलेस अँड अंटील ते खूप काही म्हणजे मी खूप रिलेट केलं आहे त्या गोष्टीशी आणि माझ्याशी डिरेक्टली काहीतरी त्याचा संबंध आला आहे. अदरवाईज असं नुसतं बघून वगैरे काही विशेष फरक मला पडत नाही, because slowly and steadily मी ते एक प्रोसेस ती लर्न केली आहे, ती अडॅप्ट केली आहे की जस्ट बघायचं, आपला पॉईंट काढायचा, तो पॉईंट आपला मांडायचा आणि बाजूला व्हायचं. जास्त त्या गोष्टीचा स्ट्रेस नाही घ्यायचा, जास्त त्या गोष्टीचा विचार नाही करायचा. इनिशियली असं असं व्हायचं की सतत म्हणजे त्याच त्याच गोष्टींवर बोललं जायचं घरामध्ये, परत त्याच गोष्टींवर चर्चा व्हायची. पण स्लोली आणि स्टेडली मला त्या गोष्टीची सवय व्हायला लागली आणि मग मला असं मी तिथल्या तिथेच बोलते आणि सोडून देते असं असा प्रकार असतो. आणि ज्या वेळेला गोष्टी हाताबाहेर जात आहेत असं वाटतं किंवा खूप अति केलं जातं आणि डिरेक्टली अटॅक केला जातो माझ्यावर आणि अननेसेसरी, म्हणजे जसं की आता माझ्या आईवडिलांबद्दल वगैरे बोललं गेलं तर त्यावेळेला मात्र माझं रक्त उसळतं आणि ते माझ्या बोलण्या वागण्यातनं किंवा जे काही मी जशी रिॲक्ट होते त्यातनं तर तुम्हाला ते कळतच असेल, ते जाणवतंच की आता म्हणजे मला आता हे सहनशक्तीच्या बाहेर झालेलं आहे आणि ते कसं हँडल करायचं हेही मला माहिती आहे. सो मी आता तसंच तोडीस तोड राहते आणि त्यामुळे मी स्वतःला अफेक्ट करून घेत नाही. आता राहिला प्रश्न फिजिकली काही म्हणजे असं होतं का, म्हणजे आपण असं म्हणतो ना की <laughs> मावशी म्हणते तसं की कोणाची दूषणं मला लागतात का वगैरे, तर त्याचा एक सिम्पल फंडा आहे.
की कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. आणि मी असं कोणालाच फालतूमध्ये रोस्ट करत नाही की काही त्यांनी काही ते साव नाहीत की त्यांना काहीतरी बोललं आणि त्यांनी त्यांनी मला काहीतरी <laughs> निगेटिव्ह एनर्जी एमिट्स केली आणि ती मला लागली, असं होत नाही. कधी कधी असं विचार करून किंवा काही गोष्टी बघून असं खूप डोकेदुखी होते. हां, डोकेदुखीचा त्रास मला नक्कीच होऊ लागला आहे हल्ली, की नाव अँड then माझं डोकं दुखत असतं. बट अदरवाईज टचवूड देवाच्या कृपेने असं अजिबात काही मला त्रास नाही. मे बी जे मी करते ते सच्चेपणाने करते, उगाचच काहीतरी खोटेपणा करत नाही, खोटं काहीतरी उगाचच कुठल्या तरी साध्या निष्पाप व्यक्तीला टार्गेट करत नाही. त्यामुळे ती साथ मला नेहमीच मिळत राहिली आहे आणि मला काही फरक पडत नाही. आणि वन मोर थिंग, मला अजिबात म्हणजे अजिबात रिग्रेट नाही आहे की ज्यांना मी रोस्ट करते किंवा ज्यांना मी बोलते. उलट टाईम अँड अगेन त्यांनी हे प्रूव्ह केलं आहे की त्यांना अजून अजून खरं त्यांची रियालिटी दाखवायला पाहिजे, अजून भारी त्यांच्यावर रोस्ट झाले पाहिजेत, कारण ते ते डिझर्व करतात. आत्तापर्यंत जे करते ते तरी खूपच सोबर आहे असं मला वाटतं आणि मला तेच मेंटेन करायचं आहे. बट स्टील अजिबातच अजिबात मला रिग्रेट नाही आहे. They deserve this treatment. Question हा होता की डेली व्लॉगर कोण आवडतं, तर ह्याचं एका पॉडकास्टमध्ये पण मी असंच विषय निघाला होता तर उत्तर दिलं होतं. मला डेली व्लॉगिंग हे कॉन्सेप्टच आवडत नाही. म्हणजे हे अर्न करायचं माध्यम असू शकतं हे मला थोडंसं वियर्ड वाटतं. म्हणजे एकदमच काही असं वाटतं की कोणीही उठसूट करेल ना, मग असं प्रत्येकासाठी आपलं दैनंदिन जीवन हे खासच असतं, छानच असतं, प्रत्येकाला असं वाटतं. त्यामध्ये काहींचं चालून जातं काही कॉन्ट्रोवर्सीजमुळे किंवा काही अशा कंटेंटमुळे आणि काहींचं नाही चालत, तर ते ट्राय खूप करतात बट नाही होत. तर मला ना असं एकूणच असं वाटतं की डेली व्लॉगर मग तो कोणीही असू दे, जर ते फक्त रोजचं तेच दैनंदिन जीवन दाखवत राहिलं तर ते मोनोटोनसच होतं. मग त्यांना असं काही ना काहीतरी व्हरायटी आणायला लागते आणि व्हरायटी आणणं म्हणजे काय, या बायका येऊन जाऊन आपलं ते काहीतरी कुठले तरी प्रमोशन्स करणार, नाहीतर मग काहीतरी शॉपिंगचे ह्याचे त्याचे व्हिडिओ टाकणार. तर त्यामुळे हे एकंदरीतच एका माळेचे मणी आहेत आणि मला त्यामुळेच ते कॉन्सेप्टच आवडत नाही. त्यामुळे मला कोणीच असं आवडत नाही डेली व्लॉगिंग. सगळे मला वाटतं की ओव्हरऑलच स्वतःची बढाई मारत असतात आणि स्वतःचं कसं आपलंच भारी. हे साधारण एका वेळेनंतर जेव्हा ते एक चांगली अमाऊंट अर्न करायला लागतात किंवा त्यांना एक चांगलं फुटेज मिळायला लागतं तर ते सगळे ए एकूण एकच असतात. तर त्याच्यामुळे माझा फेवरेट डेली व्लॉगर तर कोणीच नाही आहे. एका पॉईंटला ना मी फ्लाईंग बीस्टचे व्हिडिओ खूप बघायची, म्हणजे मला असं वाटायचं की नाविन्य आहे त्याच्या कंटेंटमध्ये. म्हणजे जेव्हा इनिशियली ज्या लॉकडाऊनच्या वेळेला आणि मला रशीचं बघायला खूप आवडायचं, मज्जा यायची मला. पण नंतर नंतर म्हणजे त्याने पण इतकी घाण केली, इतकी घाण केली की पार एकदम मनातनंच उतरून गेला. तर त्याच्यानंतर मला असं ठाम माझं मत आहे की तो कोणीही असू दे, अगदी कितीही शिकलेला सॉर्टेड माणूस का असेना, फालतूच असतो. Daily vlogger is equal to बकवास. तर त्याच्यामुळे नो डेली व्लॉगर्स. आणि कॅरेक्टर असं म्हणायला गेलं की एखादं जर कोण ॲज अ पर्सन आवडतं तर मी तुम्हाला सांगितलं होतं की मला त्यातल्या त्यात प्रेरणा लोके बरी वाटते. एवढं म्हणजे तिला नावं ठेवण्यासारखं नाही आहे, बऱ्यापैकी बरी आहे. कोणीतरी मला क कमेंट केली होती की ती आणि बोंबली सेमच आहे, तर नो यार प्लीज, म्हणजे असं बोलू नका, जमीन आसमानाचा फरक आहे. बोंबली काय आहे, बोंबलीचं काय कर्तृत्व आहे, कुठे ती कुठे ती सासू सासऱ्यांना सांभाळते की कुठे ती स वर्क लाईफ बॅलन्स करते की कुठे ती बिझनेस वुमन आहे. नाही ना, ती काहीच नाही आहे, ती काही नाही आहे. नुसतं सकाळी उठायचं आणि काहीतरी धुणी भांडी दाखवायची बकवास आणि त्या मन्याला आपल्या तालावर नाचवायचं, हे काम ती करते. त्याच्यामुळे तिचं आणि प्रेरणाचं काहीच कंपॅरिझन नाही आहे, काही म्हणजे काहीच नाही आहे. काहीतरी कॉमन गोष्ट असली पाहिजे की प्रेरणाला आपण तिच्याशी कम्पेअर करू शकतो. Prerna is an independent woman. त्याच्यानंतर ती जॉब पण अतिशय चांगल्या प्रकारे करायची. तिचे काही कलिग्ज माझ्या ओळखीचे आहेत, तर तिने त्यांनी पण सांगितलं आहे की इवन जॉब फ्रंटला पण ती खूप चांगलं म्हणजे रेप्युटेशन होतं तिचं. Then ती तिच्या सासू सासऱ्यांना पण तितक्याच आत्मीयतेने सांभाळते. ऑफकोर्स ते पण तिला सांभाळून घेतात, पण दोन्ही बाजूने व्यवस्थित आहे. त्यानंतर नवऱ्याला पण बऱ्यापैकी चांगला हातभार लावते. तिच्या तिचे जे स्किल्स आहेत ते ते तिने त्याच्यामध्ये जे तिला चांगलं येतं ते तिने इनपुट्स देऊन त्यांचं चॅनल कसं अजून छान ग्रो करता येईल, त्यांचे जे व्हेंचर्स आहेत ते अजून कसं पुढे आणता ये येतील ह्याच्यावरती तिने लक्ष दिलं. त्यानंतर तिच्या माहेरी पण ती जात येत असते, तिकडचं पण तिला तेवढंच कौतुक आहे. So all in all she is allrounder आणि छान सगळं व्यवस्थित असं बॅलन्स्ड लाईफ कसं जगतात. ऑब्व्हियसली प्रत्येकाच्या पर्सनॅलिटीचे काही ट्रेट्स असतात, म्हणजे जसं ती कधी कधी चिडते, कधी म्हणजे इनिशियली, आता मी रिसेंटली नाही फार बघितलं, पण पहिले ती असं कोणी काही निगेटिव्ह वगैरे बोललं तर चिडायची वगैरे. So that is quite natural, ते ठीक आहे, थोडंफार असतंच ना, असं कोणाला असं आवडेल ना आपल्याला निगेटिव्ह बोललेलं, ते कधी ना कधीतरी येतं असं थोडंफार बाहेर. So that is okay, but otherwise she is good. आणि आत्ता मी ते मंदार आमोणकर म्हणून पण आहे, त्यांचे पण व्लॉग्स रिसेंटली असे दोन चार बघितले, तर असतील त्यांचे पण काही फ्लॉज, पण ठीक आहे, छान आहे जे पण आहे, कष्ट करतायत, मेहनतीने काहीतरी करण्याचा प्रयत्न करतायत, आणि त्याचं पण मला असं काही फार बडेजाव वाटत नाही, खूपच बेस लेवलवर असतं. ते भाऊ बहीण पण असं जनरलच दाखवतात, घ घरी काय बनवलं, काय केलं आणि डेलीचंच लाईफस्टाईल त्यांचं दाखवतात. बट त्याच्याशी आपण रिलेट करू शकतो. एक सामान्य फॅमिली वाटते, आपल्यासारखंच आपलेच कोणतरी रिलेटिव्ह आहे असं आपल्याला थोडंफार तो फील येतो, थोडं रिलेट केल्यासारखं वाटतं. सो म्हणजे मी फॅन ॲज सच कोणाची नाही आहे, पण मी एन्जॉय करते त्याचं, छान आहे. त्याचे इंस्टाग्रामचे पण शॉर्ट व्हिडिओज छान असतात आणि त्याला तो एक गंभीर आजार पण आहे, पण तरीही त्यातनं पण ते मस्त एकमेकांची काळजी घेतात आणि खूप छान आहे. मस्त असं हॅपी फॅमिली आणि अजिबात दिखावा नाही, तर छान वाटतं मला त्यांचं सध्या. सो नेक्स्ट क्वेश्चन आहे, तर म्हणजे दोन होते, त्याला मी कंबाईन करून घेते की जर मी रिॲक्शन रोस्टिंग व्लॉगर नसती तर मी काय केलं असतं, आणि ह्याआधी मी कधी स्टँडअप कॉमेडी किंवा आर जेसाठी वगैरे ट्राय केलं आहे का? तर माहीत नाही ॲक्च्युली मला हे ना ॲक्च्युली बाय फ्लूक असंच चाल म्हणजे असंच काय माहिती एका एके दिवशी असं, तर तुम्हाला खोटं वाटेल पण खरंच मला अचानक असं साक्षात्कार झाला. आणि जेव्हा मी हे चालू केलं ना, एक आठवडा माझ्या नवऱ्याला माहिती पण नव्हतं की मी असं व्हिडिओज बनवते. आणि पीक घेतला थोडासा, लोकांना आवडायला लागलं, थोडे व्ह्यूज पडायला लागले. त्याच्यानंतर मी एक आठवड्याने त्याला सांगितलं की मला आता हे सिरियसली करायचं आहे आणि त्याच्यामुळे मला तुला सांगणं भाग आहे, कारण का सुट्टीच्या दिवशी विकेंडला वगैरे ही काय करते वगैरे असं. कारण एरवी तर तसं पण माझं वर्क फ्रॉम असल्यामुळे जेव्हा तो घरी नसायचा तर त्याच्या आधीच मी माझं रेकॉर्डिंग वगैरे करून ठेवून द्यायची. बट विकेंडला थोडंसं मग मला असं वाटलं की आता याला सांगायलाच लागेल मला, जर मला हे सिरियसली पुढे न्यायचं आहे तर. मग मी त्याला सांगितलं आणि मग त्याला पण असं छान वाटलं. मी डायरेक्ट दाखवलं त्याला चॅनल आणि त्याला सांगितलं की असं असं आहे आणि बघ ना असं छान व्ह्यूज येतात आणि कमेंट्स पण करतायत लोकं. एक शंभर सबस्क्रायबर्स असतील तेव्हा माझे, तेव्हा मी त्याला फर्स्ट टाईम सांगितलं. आणि अशा रीतीने म्हणजे मला काहीच आयडिया नव्हती, असंच मी एक ट्राय केलं आणि झालं ते. तर त्याच्यामुळे मी आर जे बनू शकेन किंवा माझ्यामध्ये हे स्किल आहे हे मला रोस्टिंग रिॲक्शनमध्ये उतरल्यानंतरच कळलं. त्याच्यामुळे आधी असं काही मी ट्राय नाही केलं, पण आता असं वाटतं की करायला पाहिजे होतं. म्हणजे ॲक्च्युली असं काहीतरी प्रोफेशनल ट्रेनिंग वगैरे घेऊन असं काहीतरी ट्राय करायला पाहिजे होतं. बट एनिवेज रिग्रेट तर नाही आहे कुठल्याही गोष्टीचा, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. मी हा विचार करते की जर मी आर जे वगैरे काहीतरी बनली असती तर ऑब्व्हियसली मी हे करू शकली नसती आणि मग मला तुमच्यासारखी इतकी क्यूट क्यूट आणि मस्त मस्त मंडळी कशी मिळाली असती यार.
मे बी हे विधिलिखित होतं आपलं भेटणं आणि आपलं एक एक प्लॅटफॉर्म आपल्यासाठी असणं आणि आपण तिकडे मस्तपैकी आपलं गॉसिप करणं. तर मे बी ह्याचसाठी मी बनली होती. आणि तेच आहे की आपल्या नशिबापेक्षा जास्त आणि वेळेच्या आधी आपल्याला काहीच मिळत नाही. तर हीच ती वेळ, हाच तो क्षण आणि हेच माझं नशीब होतं. तर आपली भेटगाठ झाली आणि मी इथे आहे आज तुमच्यासाठी, तुमच्याबरोबर. सो ठीक आहे, हाच माझा शो समजा आणि हेच मी तुमच्यासाठी रोज असं लाईव्ह येते समजा, हाच आपला रेडिओ पॉडकास्ट समजा आणि सगळं मला ह्याच्यातनंच मिळालं. सो येस, मला खूप म्हणजे एक कोणी मला आता असं विचारलं ना तर असं मला रिअलाईज होतं, कधी कधी असं वाटतं की हाच माझा ड्रीम जॉब होता, हेच माझं ड्रीम होतं आणि मला ते मी ते अचीव्ह केलं आणि मी खरंच खूप मनापासनं पॉडकास्ट बनवते आणि थरोली एन्जॉय करते आणि सगळ्यांचे कॉमेंट्स, त्यांच्या प्रतिक्रिया, एव्हरी वर्ड वाचायला मला मज्जा येते आणि मी लिटरली हसत असते. कधी ना असं चान्स मिळाला ना तर मी माझ्या नवऱ्याला बोलायला लावलं तर तो सांगेल तुम्हाला की मी अशी वेड्यासारखी हसत असते कॉमेंट वाचून आणि एकटीच बडबडत असते आणि म्हणजे लगेच रिॲक्ट होते मी कॉमेंट वाचता वाचता. पण खरंच खूप मस्त, खूप I am thankful to God. देवा, खरंच देवाचे खूप खूप आभार की मला हा मार्ग दाखवला. खरंच मला भरून येते. अजून एक खूप विचारला जाणारा क्वेश्चन म्हणजे how roasting started. तर ते मी तुम्हाला सांगितलंच, अचानक मला उपरती झाली. पण थोडक्यात सांगायचं म्हणजे ना, माझी आई आणि मी ना आम्ही किरकिरवर खूप बोलायचो आणि असं बोलायचो की काय यांचं असं तसं तसं असं. आणि माझी एक फ्रेंड होती, तिच्याशी पण आम्ही तिच्याशी पण मी असं खूप बोलायची या डेली व्लॉगर्सबद्दल. ती पण बघायची व्लॉग्स आणि मी पण बघायची, तर आम्ही असं बोलायचो. आणि मग त्यातनं ना मला असं वाटायला लागलं की मी जे पॉईंट्स मांडते ते लोकांना पटत आहेत. हां, आणि अजून एक गोष्ट, मी ना एफ बीवरती ब्लॉगिंग म्हणजे ब्लॉग्स आपण जसं लिहितो ना, रिटर्न रिटर्न रोस्ट, तर तसं किंवा रिॲक्शन, मी रायटिंगमध्ये पोस्ट टाकायची. म्हणजे कुठला मूवी बघितला तर त्याचं एक समराईज करायची, त्याच्याबद्दल मला काय वाटलं, कुठली घटना घडली तर त्याच्याबद्दल काय, किंवा कुठल्या व्लॉगरबद्दल वगैरे. तर मी ना असे पोस्ट टाकायची रायटिंगमध्ये, जसं आपण कम्युनिटी लिहितो तसं. तर ते त्याला मला ना प्रतिसाद येऊ लागला होता आणि त्याच्यामध्ये लोकं माझ्याशी, काही लोकं सहमत असायची, काही नाही, पण मोस्टली अशी सहमत असायची. आणि मग ते त्यांचे विचार मांडायचे आणि मग विचारांची देवाणघेवाण होत गेली. ऑफकोर्स ते माझे जे फेसबुक फ्रेंड्स वगैरे फॅमिली फ्रेंड्स तेच होते, बट त्यातनं मला थोडंसं आयडिया मिळाली की हे माझ्यामध्ये स्किल आहे. कारण एक काका होते, ते ना असं खूप छान छान कॉमेंट करायचे आणि ते मला नेहमी म्हणायचे की बेटा ही स्किल आहे तुझ्यामध्ये, ह्याच्यामध्ये बघ काही करता आलं तर, आणि खूप छान लिहितेस, खूप छान बोलतेस, तुझे विचार पटतात. ते पण पोस्ट लिहितात, अजूनही ते टाकतात एफ बीवर.
तर त्यातनं मला थोडंफार असं आयडिया मिळाली आणि then I started this roasting and reaction channel. आणि तेच म्हणजे मेनली तर Facebook Facebook through blogging, bloggers जे असतात ते मेन मोटिवेशन होतं माझ्यासाठी. नेक्स्ट क्वेश्चन होता की फॅमिलीमध्ये कोण कोण आहे, काय करतात, कुठे राहतात. तर रिअली म्हणजे माझं असं ॲक्च्युली असा काहीच हेतू नाही आहे कुठलीही गोष्ट लपवायचा, बट then again ती त्यांची प्रायव्हसी आहे आणि ती जपणं मला बंधनकारक आहे, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल मी जास्त काही बोलू शकत नाही. So extremely sorry for that, I cannot share details. Next question असा होता की कुठले मस्ट have skills आजच्या आजकालच्या मुलींमध्ये असायला पाहिजे असं मला वाटतं. तर सगळ्यात पहिले तर पॉसिबल असेल ना तर इंडिपेंडेंट व्हा, सगळ्यात पहिलं म्हणजे must must have skill. Possible मी ह्याच्यासाठी बोलते की कधी कधी आपल्याला काही गोष्टींसाठी नाही करता येत, नाही जमत, तर त्याच्यामुळे ही गोष्ट माझ्याबरोबर पण झाली आहे. आपल्या प्रायोरिटी आपल्या मॅटर करतात की तुम्हाला मुलांकडे लक्ष द्यायचं आहे, त्यामुळे इच्छा असूनही तुम्हाला जॉब करता येत नाही आहे किंवा घराबाहेर पडता येत नाही आहे, त्या गोष्टी असू शकतात. हे माझ्याबरोबर पण झालेलं आहे. मी खूप एका लाँग पिरियड ऑफ टाईमसाठी ब्रेक घेतलेला होता करिअरपासून, बट म्हणजे मला अजिबात त्याचं म्हणजे मला कुठल्याच गोष्टीचं रिग्रेट नाही आहे लाईफमध्ये. जे झालं ते छानच झालं आणि ह्या पुढेही होईल. पण हो, वेळोवेळी मला असं काही काही टाईम असे होते की ज्या वेळेला मला असं वाटायचं की यार काश मी अर्न करत असती, काश, असं मला कुठल्याच गोष्टीला माझ्या नवऱ्याने नाही म्हटलं नाही, कधीच नाही. पण ते आपलं मन असतं ना, आपल्यालाच खात राहतं, आपल्याला माहिती असतं की बाबा जमणार की नाही जमणार, पण त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की पाहिजे तर आहे, पण आता आपण कशाला कोणाला त्रास द्यायचा, आपण आपणच कमवत असतो तर मग आपल्याला हा विचार कदाचित पडला नसता. तर ते मला असं खूप वाटतं. आणि इतकं म्हणजे ना स्पेशली यूथला मी सां सांगू इच्छिते की ज्या वयामध्ये शिकण्याचं तुमचं जेव्हा वय आहे ना तेव्हा शि आपल्या शिक्षणावर इतकं कॉन्सन्ट्रेट करा, इतकं छान शिका, खूप मोठे व्हा, खूप असं छान ध्येय ठेवा आणि ते अचीव करा. And then the sky is the limit for you. You can manage anything if you have good amount of money in your hand. पैसा हे सगळं काही नाही आहे, पण पैसा हे बरंच काही आहे. सो मला असं वाटतं की शिक्षणाने एक तुम्हाला स्थैर्य येतं आणि शिक्षण घेणं हे खूप खूप इम्पॉर्टंट आहे. बाकी हे जे मजा, मस्ती, प्रेम ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, these all can wait. ह्या सगळ्या गोष्टी नंतर होत राहतील. उलट तुम्ही एकदम मस्त मजेत या गोष्टी एन्जॉय करू शकता स्वतःच्या पैशाने. तर जेव्हा तुम्हाला आईवडील तुमच्या शिक्षणावर खर्च करतायत तेव्हा ते त्यासाठी इन्व्हेस्ट करतायत, तर त्यांच्या इन्व्हेस्टमेंटला पुरेपूर न्याय द्या आणि खूप छान प्रगती करा आयुष्यामध्ये. आणि सेकंडली, स्वतःसाठी उभं राहा, स्वतःची बाजू पुटअप करायला शिका. कुठल्याही परिस्थितीमध्ये किंवा कोणासमोरही दबून जाऊ नका.
दबून आयुष्य जगू नका, एकदम फ्रीली आणि आपलं जे मत आहे ते परखडपणे मांडायला शिका. मग दुनिया गेली तेल लावत. कोणाला काय वाटतं त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही. कोणाचं मन दुखवतंय तर दुखवू दे, पण मन मारून जगू नका. ज्या मुलाचे फ्युचर प्लॅन्स काय आहेत हा एक क्वेश्चन होता, तर त्याच्याबद्दल मी नाही सांगू शकत, अगेन प्रायव्हसी इश्यू. जेव्हा ते काही होईल तेव्हा मी तुमच्याबरोबर शेअर करेनच. आता त्याचा एक पडाव पार पडला आहे, आता नेक्स्ट इयर सेकंड पडाव, तर होपफुली सगळं काही व्यवस्थित होईल आणि जसं काही अपडेट असेल ते मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर सध्या काही बोलत नाही आहे, गोष्ट झाल्यानंतर बोलण्यात अर्थ असतो. आधीच त्याला ह्याव करायचं आहे त्याव करायचं आहे असं तसं असं सांगून काहीच उपयोग नाही आहे ना. आधी करू दे मग बोलूया आपण, ते मी तुम्हाला नक्की सांगेन. मी म्हणजे अशी आनंद आपला लपून नाही ठेवू शकत आणि मुलाच्या बाबतीत तर नाहीच नाही मी. So I will definitely share with you when he achieves his goal in life. Next question हा होता की स्क्रिप्टिंग म्हणजे मी स्क्रिप्ट कशी प्रिपेअर करते आणि इम्प्रॉम्प्टू असतं का वगैरे, की मी वाचून दाखवते. तर नाही, मी स्क्रिप्ट अशी ॲज सच प्रिपेअर नाही करत. फक्त जे मेन मेन पॉईंट आहेत जे माझ्या मला बोलायचे आहेत ते मी जस्ट एक शॉर्टमध्ये असं लिहून ठेवते की ह्या पॉईंटवर मला बोलायचं आहे आणि इम्प्रॉम्प्टू त्या पॉईंट्सना एलॉबरेट करते. तर तसंच असतं. मोर ओव्हर मोस्टली तरी इम्प्रॉम्प्टूच असतं आणि बोलता बोलता बोलण्याच्या ओघात बडबडी आहे मी प्रचंड, त्याच्यामुळे बोलत जाते मी अशी सरसर सरसर. मी इंट्रोवर्ट आहे का एक्स्ट्रोवर्ट? तर काय माहिती, माझा मधलाच काहीतरी प्रकार आहे. म्हणजे मी अशी आधी पण बोलली होती की मी खूप कम्फर्टेबल नाही आहे. मी एका एक सर्टन, मला असं खूप वाईब मॅच असं वगैरे लागतं, असं झालं पाहिजे, नाहीतर मग मी असंच बसायचं म्हणून बसते लोकांबरोबर आणि जस्ट असं टाईम स्पेंड करते आणि निघून ज जाते, म्हणजे तेवढ्यापुरतंच असं. बट जे माझे खूप क्लोज फ्रेंड्स, क्लोज जे माझ्याबरोबर आहेत त्यांच्याबरोबरच मी एकदम फुल ऑन कम्फर्टेबल असते. ते एकदम बोटावर मोजण्यासारखी लोकं आहेत. पण मी सगळ्यांशीच बोलते, सगळ्यांशीच मजा मस्ती करते. म्हणजे मी जिथे असेल तिथे तिथली त्या टाईपचं होऊन जाते किंवा मी स्वतःला अडॅप्ट करते त्या तसं त्या वातावरणामध्ये. बट असं जे सोशल प्रोग्रॅम्स किंवा हे जे ग्रुप्स वगैरे जे असतात जॉईन करतात असं हे मंडळं वगैरे, ते माझ्या टाईपचं नाही आहे. मी त्या त्या गोष्टी नाही करू शकत, मुझसे नाही होता. असंच घाला, असंच करा आणि असंच येते. फक्त मी माझ्या मुलाच्या स्कूलच्या ग्रुपमध्ये होती आणि तिथे माझं कसं समहाव मॅच झालं होतं आणि मजा यायची, माझा तो एक छान ग्रुप झालेला, तर त्यांच्याबरोबर होती. अदरवाईज मला असं सांस्कृतिक मंडळं वगैरे ये मेरे टाईप का नाही आहे. सो मी आहे पण आणि नाही पण. मेनली तर म्हणजे माझं मला इंटरेस्ट वाटला पाहिजे त्या गोष्टीमध्ये आणि मला पहिल्याच ह्याच्यामध्ये कळतं की इथे मी कॅरी ऑन करू शकणार की नाही करू शकणार. सो तसा काहीसा प्रकार आहे. थोडंसं डिफिकल्ट आहे समजावणं, पण समजून जा मला काय म्हणायचं आहे ते. सो नेक्स्ट क्वेश्चन, जे मी लोकांचं मजेशीर बारसं करते ते मला कोणी सुचवतं का? तर नाही, ते मी स्वतःच करते असं <laughs> बा बारसं लोकांचं. तर माझे सासरचे आणि माहेरचे माझे पॉडकास्ट ऐकतात का? ॲक्च्युली माझे सासरचे म्हणजे माझे जे सासू सासरे आहेत ते एवढे फारसे यूट्यूब वगैरे टेक्नोसॅवी नाही आहेत, अजिबातच नाही आहेत. त्यांना असं आत्ता हल्ली त्यांनी असं आपला जो स्मार्टफोन वगैरे यूज करायला स्टार्ट केला आहे आणि they are not that much, ते खूप साधे लोकं आहेत, सिम्पल. तर त्याच्यामुळे ते नाही ऐकत, बट त्यांना माहिती आहे मी काहीतरी यूट्यूबवर करते, बट ते एवढं काही डिटेलमध्ये ते गेले नाहीत आणि नाही त्यांना ते नाही ऐकत. माझी आई ऐकते माझे रेग्युलर पॉडकास्ट, मा माझी वहिनी, भाऊ, भाचा, माझ्या मा माहेरची मंडळी ऐकतात माझं, बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे आणि ते ऐकतात माझे पॉडकास्ट. सासरच्या मंडळींमध्ये पण जे म्हणजे चुलत भावंडं वगैरे जे आहेत माझ्या नवऱ्याची, त्यांच्यापैकी काही लोकं ऐकतात माझं पॉडकास्ट. बट इमिडिएटली माझे सासू सासरे नाही, त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलं की का नाही ऐकत, but yeah they know about it. मला कोणाला रोस्ट करायची भीती वाटते का? नाही, अजिबात मला भीती वाटत नाही. मी काही चुकीचं करत नाही आणि चूक कर नाही त्याला डर कशाला, तर त्याच्यामुळे मला अजिबात कोणाला रोस्ट बिस्ट करायची भीती नाही करत. एकदम नाकावर टिचून रोस्ट करते मी आणि जे आहे ते आहे. मी इतकी स्पष्टवक्ता कशी आहे आणि ह्याच्यासाठी माझं इन्स्पिरेशन कोण आहे? मी इतकी स्पष्टवक्ता मी बाय डिफॉल्टच आहे, बाय बर्थ आहे आणि इन्स्पिरेशन नाही, पण हे माझ्या रक्तात आहे. माझे वडील अतिशय परखडपणे त्यांची मतं मांडणारे होते आणि त्यामुळे कदाचित मीही अशी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, माझ्या कॅरेक्टर्सपैकी मला सगळ्यात न आवडणारं कॅरेक्टर कुठलं? तर असं एक नाही सांगू शकत. तसं बघायला गेलं तर मला अजिबातच आवडत नाही तसे आता बबी आहे, मला अजिबात म्हणजे अजिबात तो माणूस आवडत नाही. I don't know, म्हणजे त्याचं आणि माझं पर्सनली असं काही हे नाही आहे, बट जसं जसं मला त्याच्याबद्दल कळत गेलं, त्याला बघत गेली, I don't know, त्या माणसाकडनं मला प्रचंड घाणेरड्या वाईब्स येतात आणि मला तो अजिबात आवडत नाही. त्याच्यानंतर मला वहिणाबाई अजिबात आवडत नाही. जो तिने पहिलाच प्रकार केला त्याच्यावरूनच मला तिचं कॅरेक्टर समजलं, ती काय लेवलची बाई आहे ते कळलं, तर त्याच्यामुळे ती मला अजिबात आवडत नाही. त्याच्यानंतर त्याच्या खालोखाल थोडं म्हटलं तर मला मावसी अजिबात आवडत नाही, स थोडीफार म्हणजे, पण सगळ्यात टॉप लेवलचे हे दोघं आहेत, वहिणा आणि बबी. मावसी is a jock for me. जे सगळेच म्हणजे हे दोघं तिघं सोडून बाकीचे जे सगळेच आहेत ते मला ओके सो सो टाईप्स आहेत, म्हणजे ठीक आहे, फारसे आवडत नाहीत पण अगदीच नाही आवडत असेही नाही. बाकीचे जे ज्यांना मी रोस्ट करते they are okay for me. Particular thought behind naming this channel as Gossip Girl, तर हे छान आहे ना, एकदम ॲप्ट नाव आहे जे मी करते आणि जे आपण सगळे मिळून इथे करतो, गॉसिप, तर गॉसिप गर्ल. आणि गर्ल बरेच जण मला म्हणतात की तू काही इतकी पण लहान नाही आहे गर्ल वगैरे म्हणायला, असं म्हणजे जे निगेटिव्ह कमेंट करणारे असतात ते असं बोलतात, बट हे माझं कॅरेक्टर आहे त्याच्यामुळे ती गर्लच आहे.
ठीक आहे, मी आयुष्यात अगदी म्हातारी अशी एकदम झाली ना, कोण तरी पण सत्तर वर्षाची पण बाई झाली तरी पण मी गॉसिप गर्लच राहणार आहे. Any specific interaction with my viewer or in comment की जे मला अ, अतिशय म्हणजे मनापासनं लक्षात राहिलं, तर असे बरेचसे इन्स्टन्स इन्स्टन्सेस आहेत आणि अशा बऱ्याचशा कमेंट आहेत, मला वेळोवेळी येत असतात, इंस्टाग्रामवर येतात, अ, इथे कॉमेंट सेक्शनमध्ये येतात. अप्रिसिएशन कोणी कितीही केलं तरी पण तेच तेच असतं ना, ते मनाच्या अ, जवळच असतं आणि प्रत्येक अप्रिसिएशनचा एक आणि एक वर्ड हा खास असतो. तर मला असं वाटतं की सगळेच अ, जे ज्यांनी ज्यांनी मला असे छान छान मेसेजेस केले, ज्यांनी मला मोटिवेट केलं अम, आणि ज्या ज्यांना माझ्या कामाचा खरा अर्थ समजला, त्यांचा प्रत्येक शब्द माझ्यासाठी अ, चांगला आहे. आणि अ, मला सग सगळ्या कॉमेंट्स, ते सगळे जे काही मेसेजेस आहेत ते माझ्या मनाच्या तितकेच जवळ आहेत आणि तितकेच खास आहेत माझ्यासाठी. ॲक्च्युली जेव्हा मी मला झमुऱ्याने स्ट्राईक दिली होती आणि तेव्हा मी जे अनुभवलं ना, जी लोकं माझ्याबरोबर थिक अँड थिन उभी होती आणि ज्यांनी म्हणजे अजिबात, आता माझं गजाली गँग पण मी बरेच दिवस पोस्ट टाकत नाही आहे, पण ज्या लोकांनी मला सबस्क्राईब करून ठेवलं आहे त्यांनी माझा प्रॉब्लेम समजून तिथे ते they are my subscribers आणि त्यांना माहिती आहे की मी त्यांच्यासाठी काही ना काहीतरी अ, नवीन घेऊन येईल. तर अ, तो जो त्यांचा विश्वास आहे ना, it is really really special for me. So I love them a lot. आणि माझे सगळे जे पण आहेत आणि जे अजून नवीन जुळतील ते they will be all special for me always आणि they all have special place in my heart. I love you all. की मी पर्सनल लाईफ, माझं प्रायमरी प्रोफेशन आणि हे यूट्यूब सगळं कसं मॅनेज करते, तर अ, करते आता काय इच्छा तिथे मार्ग, करते काय ना काहीतरी जुगाड करून. अ, तरी मला असं कधी कधी वाटतं की माझी फॅमिली बऱ्यापैकी सफर होते, ते ॲडजस्टमेंट करतात खूप ह्याचे, कारण पहिल्या अ, पहिले जसं म्हणजे बिफोर यूट्यूब मी जितकं घरात अ, वेळ देऊ शकत होती तितका मी आफ्टर यूट्यूब नाही देऊ शकत आहे. खाण्यामध्ये म्हणा, फिरण्यामध्ये म्हणा, खूप साऱ्या त्यांना ॲडजस्टमेंट कराव्या लागतात, माझ्या वेळेप्रमाणे मॅनेज करावं लागतं. कधी कधी जेवणासाठी फार उशीर होतो, कधी कधी काहीतरी असं वन पॉट मिलच बनवलं असं खूप. अ, मला ॲक्च्युली कुकिंगमध्ये खूप इंटरेस्ट आहे आणि मला खाण्यामध्ये पण खूप इंटरेस्ट आहे, पण मला आता आजकाल स्वतः काही त्यांच्यासाठी बनवता येत नाही आहे, तर ते मला कधी कधी थोडंसं वाईट वाटतं. बट चालते त्यांना, अ, ते मला ऑलवेज सपोर्ट करतात. अ, दोघे आहेत माझे <laughs> तर ते दोघेजणं पण ॲडजस्ट करून घेतात. So I am thankful to them. Thank you so much for everything and for your support. Me foodie आहे का? हो, मी प्रचंड फूडी आहे आणि माझ्या फ्री टाईममध्ये मी दोनच कामं करते, एक तर खाते, शॉपिंग आणि अ, फिरायला जा शॉपिंग आणि फिरायला जाणं गो हँड इन हँड. तर अ, बस बस इतना सा ख्वाब है, जो भी चाहूँ वो मैं पाऊँ, सारी दुनिया पर मैं छाऊँ, बस इतना सा ख्वाब है, बस इतना सा ख्वाब है.
यार तू भी सुन जरा, आरज़ू मेरी है क्या, क्या बन जाना चाहती हूँ, मैं कहाँ खराब हूँ, मैं तो लाजवाब हूँ, मैं ये मनवाना चाहती हूँ, मान जाए खुदा इतनी सी है दुआ, मैं ज़्यादा नहीं मांगती, मैं ज़्यादा नहीं मांगती. लास्ट क्वेश्चन खूप इंटरेस्टिंग आहे की if I wake up as someone one of my character तर मी काय करेन आणि काय चेंजेस आणेन. तर मला खूप फनी आणि खूप इंटरेस्टिंग वाटला हा क्वेश्चन. तर मला जर चान्स मिळाला ना तर मी बबी बनून उठेल आणि सगळ्यात आधी मी उठून सगळ्यांची माफी मागेन आणि गॉसिप गर्लची माफी मागेन आणि तिचे हात जोडून तिला बोलेन माफ कर मला, माफ कर, माफ कर, प्लीज प्लीज प्लीज, आणि जग जाहीर माफी मागेन. आणि सगळ्यांना मी जितक्या पण महिलांना, जितक्या पण माझ्या व्ह्युअर्सना स जे काही कमेंटमध्ये वगैरे जे काही घाण बोललो आहे त्यासाठी त्यांची कान पकडून उठ्याबशा काढेन ते आणि माफी मागेन. आणि आणि ना माझं सगळ्यात माझ सगळ्यात पहिलं काम मी हे करेन, माफी मागून झाल्यानंतर मी ऐलान करेन की ह्याचं प्रायश्चित्त म्हणून मी माझं चॅनल बंद करत आहे आणि मी आता सगळ्यांशी नीट वागणार आहे, नाहीतर मग मला पोलिसांनी चांगले चाबोवरती चापकाचे रट्टे द्यावेत असं मी ऐलान करून टाकेन आणि माझं चॅनल बंद करेन, माझं म्हणजे त्या भबी द ढबीचं. सो येस, राऊंड टू पण इथेच संपतो आणि I hope मी सगळ्या प्रश्नांची मॅक्सिमम म्हणजे जे काही सिमिलर होते त्यांना पण मी कुठल्या ना कुठल्या तरी क्वेश्चनमध्ये कवरअप करण्याचा प्रयत्न केला असेल आणि तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. आणि कोणीतरी मला विचारलेलं, हां ते राहिलं की किती वर्षापासनं मी आहे इथे, तर मी बारा वर्षापासनं यू एमध्ये आहे. सो येस, ते पण आता क्लिअर केलं आहे. चला तर मग उद्या भेटू आपल्या रेग्युलर पॉडकास्टमध्ये. I hope तुम्हाला ही जी सिरीज होती काहीतरी वेगळं आणण्याचा मी प्रयत्न केला होता ते आवडलं असेल. बघू आता काहीतरी थर्टी फर्स्टचं काहीतरी प्लॅन आता काय होतं आहे, काय ह्या वेळेला तुम्हाला सरप्राईज देऊ ते मी अजून विचार करते. बघूया काय ना काहीतरी आणेनच तुमच्यासाठी स्पेशल. थर्टी फर्स्टला नाही, फर्स्टला, थर्टी फर्स्टला मी सुट्टी घेईन. आणि चला तर मग भेटूया आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा, लव you all.